सध्या शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण होतीये. 2024च्या शेवटापासून मार्केटमध्ये सुरू झालेले चढ उतार थांबण्याची सध्या तरी चिन्ह नाही आहेत. मात्र असे असून देखील इन्व्हेस्टर्सचा म्युच्युअल फंडावरचा विश्वास जो आहे तो कायम आहे. ते सातत्यानं म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत आहेत. एवढंच नाही तर नवीन म्युच्युअल फंड स्कीममध्ये देखील भरपूर पैसे गुंतवणूक होत आहे. म्युच्युअल फंड हाऊसेसने 2024मध्ये 239 NFO आणले होते. या न्यू फंड ऑफरिंगमध्ये म्हणजेच NFOमध्ये इन्व्हेस्टर्सने 1.18 लाख कोटी रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत. यामध्ये सेक्टर आणि थीमॅटिक फंडामध्ये इन्व्हेस्टर्सने मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. पण हे Mutual Fund म्हणजेच NFO म्हणजे काय आहे, नक्की काय भानगड आहे, ते IPOपेक्षा कसे वेगळे आहेत, याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी केली जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मात्र त्या अगोदर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी पाहण्यासाठी आत्ता लगेच Paisapaniला सबस्क्राईब करा. जर्मिनेट इन्व्हेस्टर सर्व्हिसेस रिसर्चने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार 2024मध्ये म्युच्युअल फंड स्कीम चालवणाऱ्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यांनी 239 NFO launch केले होते आणि 1.18 लाख कोटी रुपये उभे केले होते. त्याआधी 2023मध्ये 212 NFOद्वारे 63,000 कोटी, 2022मध्ये 228 NFOद्वारे 62,000 कोटी रुपये उभे केले होते. यावरून असं लक्षात येतं की NFO मधील इन्व्हेस्टमेंट जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आपण जेव्हा म्युच्युअल फंडाबद्दल चर्चा करतो किंवा ऐकतो तेव्हा एक शब्द वारंवार आपल्याला ऐकायला मिळतो, तो म्हणजे NFO. NFO म्हणजे काय, तर New Fund Offer. जेव्हा एखादी Mutual Fund कंपनी म्हणजेच AMC आपला एखादा नवीन फंड लॉन्च करते तेव्हा इन्व्हेस्टर्सला 10 रुपये प्रति युनिट दरानं इन्व्हेस्टमेंट करण्याची संधी दिली जाते. यालाच New Fund Offer किंवा NFO असं म्हटलं जातं. NFOद्वारे फंड उभारल्यानंतर कंपन्या त्यांच्या इन्व्हेस्टमेंट पॉलिसीनुसार मार्केटमध्ये तो पैसा गुंतवतात. NFOचे सबस्क्रिप्शन संपल्यानंतर सुद्धा इन्व्हेस्टर्स NAV म्हणजेच नेट ॲसेट व्हॅल्यूनुसार त्या फंडाची युनिट्स जी आहेत ती खरेदी करू शकतात. समजतंय का? थोडं थांबा, सविस्तर सांगतो. NFOचे सबस्क्रिप्शन म्हणजे जसं IPOचं सबस्क्रिप्शन असतं तसंच NFOचं सुद्धा सबस्क्रिप्शन असतं. NFOचं सबस्क्रिप्शन संपल्यानंतर सुद्धा इन्व्हेस्टर्स त्यामध्ये गुंतवणूक करू शकतात. NFO आणि IPOमध्ये फरक काय आहे ते आता पाहूयात. अनेकदा इन्व्हेस्टर्स IPO आणि NFOमध्ये कन्फ्यूज होऊ शकतात. या दोघांमध्ये मोठा फरक आहे, तो नेमका काय आहे ते बघूयात. NFOची तुलना IPOशी केली जाते कारण या दोघांमध्येही सुरुवातीच्या काळामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची संधी जी आहे ती उपलब्ध असते. परंतु NFO आणि IPO मधले फरक काय आहेत ते बघूयात. IPOमध्ये कंपनीच्या इक्विटी शेअर्सची किंमत ही कंपनीचे सेल्स, प्रॉफिट, कंपनीची मार्केटमधली स्थिती, भविष्यातील कंपनीचे प्लॅन्स काय आहेत यावरून ठरवली जाते. यामध्ये कंपनीच्या शेअर्सला मागणी जेवढी जास्त तेवढी शेअर्सची किंमत जास्त असते. हे एक साधं सोपं गणित आहे. कंपनीला पैसे उभारण्यासाठी IPO आणायला लागतो. हे पैसे कंपनीच्या प्रोजेक्टसाठी म्हणा किंवा विस्तारासाठी किंवा लोन रिपे करण्यासाठी वापरले जातात. हे झालं IPOबद्दल. आता NFOचा उद्देश काय असतो, तर इन्व्हेस्टर्सकडनं पैसे उभे करायचे, ते फंडामध्ये गुंतवायचे, हा त्याचा उद्देश आहे. हा पैसा शेअर्स, बॉन्ड्स किंवा इतर इन्व्हेस्टमेंटमध्ये विभागून गुंतवला जातो. उदाहरण द्यायचं झालं तर सध्या अनेक फंड जे आहेत त्यांचे NFO सुरू आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येऊ शकेल. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची सुरुवात करायची असेल आणि एकाच ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट करायचे नसतील तर NFO हा एक चांगला ऑप्शन तुमच्यासाठी ठरू शकतो. आणखी एक फरक म्हणजे IPOमध्ये कंपनीचे शेअर्स लोकांना विकले जातात, ज्यामुळे ते कंपनीचे थेट पार्टनर बनतात, मालक बनतात. पण IPOमध्ये रिस्क तेवढी जास्त असते, कारण कंपनीची कामगिरी जी आहे त्यावर शेअरची किंमत अवलंबून असते. NFOमध्ये इन्व्हेस्टर फंडचे पार्टनर बनत नाहीत, त्यामध्ये रिस्क देखील तुलनेनं कमी असते. NFO आणि IPO या दोघांमधला महत्त्वाचा फरक म्हणजे मोठ्या खाजगी कंपन्या पब्लिक होतात आणि शेअर मार्केटमध्ये लिस्ट होण्यासाठी त्या IPO घेऊन येतात. IPOमध्ये शेअर्स मिळण्याची खात्री नसते, कारण अनेक IPO over subscribe होतात, म्हणजे त्याला जास्त मागणी असते, त्यामुळे तुम्हाला हवे तेवढे शेअर्स मिळतीलच याची गॅरंटी नसते. परंतु NFOमध्ये तुम्हाला अप्लाय केलेले युनिट्स हमखास मिळतात, म्हणजे NFOमध्ये IPO प्रमाणे शेअर्सची वाट पाहण्याची तुम्हाला गरज नाही आहे. NFOमध्ये गुंतवणूक करताना काळजी काय घ्यावी हे आता आपण थोडक्यात पाहूयात. जर तुम्ही NFOमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत, कारण बरेच इन्व्हेस्टर्स यामध्ये डोळे झाकून इन्व्हेस्टमेंट करतात. इन्व्हेस्टमेंट करताना सगळ्यात आधी तुम्हाला समजून घ्यायचं आहे की NFOचा हेतू काय आहे, त्यामागील इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन काय आहे, तो फंड कोणत्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे, त्याचा फोकस मोठ्या कंपन्यांवर आहे की मीडियम किंवा स्मॉल म्हणजे मिड कॅप किंवा स्मॉल कॅप कंपन्यांवर आहे. यासोबतच या फंडाची थीम काय आहे हे देखील तुम्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर नवीन फंडमध्ये गुंतवणूक करत असाल तर त्या नवीन फंडाचं यश हे त्याच्या फंड मॅनेजर आणि AMC म्हणजेच ॲसेट मॅनेजमेंट कंपनीच्या अनुभवावर अवलंबून असतं. तुम्ही जर गुंतवणूक करणार असाल तर फंड मॅनेजरचा ट्रॅक रेकॉर्ड कसा आहे ते तपासा, त्यांनी याआधी आणलेल्या फंडचा परफॉर्मन्स कसा होता हे पहा, फंड मॅनेजरचे पूर्वीचे यश कसे होते यावरून तुम्ही या फंडामध्ये गुंतवणूक करायची की नाही हा निर्णय घेऊ शकता. NFOमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी त्याच्या एंट्री आणि एक्झिट लोडबद्दल माहिती घ्या. मॅनेजमेंटची फी काही असेल तर त्या सगळ्या चार्जेसची तुम्ही माहिती घेतली पाहिजे. मार्केटमधील इतर फंड्सच्या खर्चाशी याची तुलना करा आणि मग योग्य तो निर्णय घ्या, कारण कमी खर्च असलेला फंड नेहमीच जास्त फायद्याचा ठरतो. काही NFOमध्ये लॉक इन पिरियड असतो, यामध्ये तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटचे युनिट्स जे आहेत ते लॉक इन पिरियड संपेपर्यंत विकू शकत नाही, त्यामुळे हा कालावधी समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण याचा परिणाम तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या लिक्विडिटीवर होणार असतो.
NFO launch होताना मार्केट कसं आहे याची सुद्धा परिस्थिती लक्षात घ्या. जर मार्केट अस्थिर असेल तर त्याचा फंडाच्या परफॉर्मन्सवर परिणाम होऊ शकतो. NFOचा स्वतःचा असा काही इतिहास नसतो, पण तुम्ही त्याच्या AMC किंवा फंड मॅनेजरच्या इतर फंडचा परफॉर्मन्स कसा आहे यावरून निर्णय घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला नवीन फंड यशस्वी होईल की नाही याचा साधारण अंदाज बांधता येतो. प्रत्येक म्युच्युअल फंडामध्ये काहीतरी रिस्क फॅक्टर असतोच. NFO मधील रिस्क समजून घ्या आणि मगच तुम्हाला हवी तशी गुंतवणूक त्यामध्ये करा. जर फंड तुम्हाला जास्त रिस्की वाटला तर त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी आधी 2, 3, 4 वेळा विचार करा. तर मित्रांनो, NFO म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे काय आहेत, इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी तपासायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेतलं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट करताना कोणत्याही गोष्टीला बळी न पडता तुमच्या इन्व्हेस्टमेंट प्लॅनवर तुम्ही फोकस ठेवला पाहिजे आणि मगच निर्णय घेतला पाहिजे. NFO हा तुमच्या पोर्टफोलिओसाठी योग्य असेल तरच त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. तुमची रिस्क प्रोफाईल कशी आहे, फंड मॅनेजरचा अनुभव काय आहे, मार्केटमध्ये सध्या काय सिच्युएशन आहे हे तपासा आणि मगच पुढे जा. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, इन्व्हेस्टमेंट ही लॉंग टर्म प्रोसेस आहे, म्हणून प्रत्येक निर्णय काळजीपूर्वक घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.